Kolhapur आतील राजाराम कॉलेजजवळ असणाऱ्या हजरत पिरानेपीर दस्तगीर सुबहानी दर्ग्याच्या वार्षिक उर्साला शेकडो वर्षांची परंपरा आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या दर्ग्याचं महत्त्व आहे. दर गुरुवारी अनेक भाविक या दर्ग्यात दर्शनासाठी येतात. मंगळवारी या दर्ग्याचा वार्षिक उरूस पार पडला.
राजाराम कॉलेज परिसरात असणाऱ्या हजरत पिरानेपीर दस्तगीर सुबहानी दर्ग्याचा दरवर्षी 2 जानेवारीला उरूस असतो. पिराचा नाळवा या नावानं प्रसिद्ध असणाऱ्या या दर्ग्यात वार्षिक उर्सानिमित्त विविध कार्यक्रम होतात. दर गुरुवारी अनेक भाविक गाऱ्हाणं घालण्यासाठी किंवा संकल्पपूर्तीसाठी दर्ग्यामध्ये हजेरी लावतात. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या दर्ग्याकडे पाहिलं जातं. या दर्ग्याचा वार्षिक उरूस मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडला. मुख्य खादिम सुनील धनवडे आणि TA बटालियनच्या सुभेदार मेजर राजेश सावंत यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दर्ग्याला गलेफ प्रदान आणि गंधलेपनाचा कार्यक्रम झाला. यावेळी इश्क सुफियाना ही संगीत रजनी मैफल झाली. त्यामध्ये जितेंद्र पंडित, सुनील ठाणेकर, मोहसिन शेख, पी कुमार यांनी विविध गाणी सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.